बघूयात पुढील बातमी. कर्मचाऱ्यांच्या किमान वेतन मान्यतेच्या विषयावरून महासभेचं पुन्हा एकदा रणांगण बनलं. श्रेयवादासाठी सदस्य आक्रमक भूमिका मांडत असल्याने गोंधळातच महापौरांनी मंजुरी दिली आहे. मानधन आणि बदली कर्मचारी यांच्या किमान वेतनासाठी गेल्या अनेक वर्षांपासून कर्मचाऱ्यांचा लढा सुरू आहे. त्याला आज यश आलं असून कामगार असणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांचे रेकॉर्ड तपासून मानधन वाढ तसेच किमान वेतन देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर केल्याने कर्मचाऱ्यांनी एकत्र जल्लोष केला आहे.